जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहत आहे. नवविधा भक्ती पाहत पाहत आपण नवव्या आत्मनिवेदन भक्तीच्या शेवटाकडे आता आलो. दशक चौथा, समास नववा. भगवत स्वरूप होऊन जाणं, आत्मस्वरूपाकार होऊन जाणं हे आत्मनिवेदन आहे. आत्मज्ञानाची स्थिती हे आत्मनिवेदन आहे. तिथे वेगळेपणानं तो साधक राहतच नाही. देवभक्त, गुरु शिष्य हे द्वैत तिथं राहत नाही. अनेक प्रकारांनी आत्मनिवेदनाच्या स्थितीबद्दल विवरण केल्यानंतर समर्थ म्हणतायत, या नाव आत्मनिवेदन ज्ञानियांचे समाधान. याला आत्मनिवेदन म्हणायचं असं समर्थ म्हणतात. वेगवेगळी लक्षणं आपण पाहिली, त्या लक्षणांचा अभ्यास आपण पाहिला आणि त्या अवस्थाही आपण पाहिल्या. या सगळ्याला एकत्रितपणे समर्थ आत्मनिवेदन म्हणतायत. हे ज्ञानियांचं समाधान आहे असं त्यांचं विधान आहे. ज्ञानी तो आहे ज्यानं ज्ञानाची जागा ओळखली आहे, म्हणजेच आत्मा ओळखलेला आहे. त्यालाही समाधानाची आवश्यकता आहे. ते समाधान तोपर्यंत प्राप्त होत नाही जोपर्यंत ज्ञानाची जाणीव आहे. म्हणजेच ज्ञानाचं रूपांतर विज्ञानात झाल्याशिवाय खऱ्या समाधानाची प्राप्ती होत नाही असंच समर्थांना सांगायचं आहे. आता विज्ञान म्हणजे काय? विज्ञान म्हणजेच विदेह स्थिती, म्हणजेच उन्मनी स्थिती. या संबंधीची ओवी पूर्वीच येऊन गेली. 7 एका अर्थाचे शब्द समर्थांनी सांगितले होते. संगत्याग आणि निवेदन, विदेह स्थिती अलिप्तपण, सहज स्थिती, उन्मनी, विज्ञान हे सप्तही एकरूप. हे विधान समर्थांनी केलं पादसेवन भक्ती सांगताना. लक्ष देऊन ऐका बरं का. पादसेवन भक्ती म्हणजे सद्गुरुपदिष्ट साधना. हा विषय आपण विस्तृतपणे पाहिला. त्या साधनेचं पर्यवसान निवेदनामध्येच होणार आहे. श्रवणाचं पर्यवसानही निवेदनामध्येच होणार आहे. अर्चन, वंदन, दास्य, सख्य या सगळ्याचं पर्यवसानही निवेदनातच होणार आहे. कीर्तन असो नाहीतर नामस्मरण असो, पर्यवसान निवेदनामध्येच आहे. म्हणजेच सहज स्थितीमध्ये आहे, उन्मनीमध्ये आहे. हे सगळं प्राप्त होणं म्हणजेच एकत्रितपणे आत्मनिवेदन आहे. याचाच अर्थ असा की आत्मनिवेदन भक्ती श्रवणामध्येही आहे, कीर्तनातही आहे, नामस्मरणातही आहे, पादसेवनात तर आहेच आहे आणि अशीच आठही भक्ती प्रकारांमध्ये व्यापून आहे.
सर्व भक्तींचे हे प्रकार अशा पद्धतीनं एकमेकात गुंफले गेलेले आहेत. पण गुंफले गेलेले असूनसुद्धा त्या त्या प्रकाराचं एक वैशिष्ट्य राहतं. उदाहरणार्थ लग्न समारंभ आहे. आधी गाठी भेटी होतात, एकमेकांकडचे नातेवाईक एकमेकांना भेटतात आणि नंतर लग्नाचे विधी सुरू होतात. मग नवरा मुलगा, नवरी मुलगी यांना एकत्रित घेऊन काही विधी, घरच्यांना घेऊन काही विधी, असे अनेक विधी झाल्यानंतर शेवटी लग्न संपन्न होतं. आता लग्न झाल्यानंतर त्यांचं वैवाहिक आयुष्य सुरू झालं. हे सुरू झाल्यानंतरचं खरं लग्न आहे. आधी जे घडलं तो लग्नाचा विधी आहे, पण तो महत्त्वाचा की वैवाहिक जीवन महत्त्वाचं? दोन्ही महत्त्वाचं ना. तशाच पद्धतीनं भक्ती प्रकार आहेत. नामस्मरणाचं पर्यवसान आत्मनिवेदनामध्ये झालंच नाही तर नामस्मरण घडलंच नाही. त्याच पद्धतीनं पादसेवनाचं पर्यवसान जर उन्मनीमध्ये घडलं नाही तर पादसेवन झालंच नाही. म्हणजे ध्येय लक्षात घेणं आवश्यक आहे. वैवाहिक जीवन एकत्रितपणे जगायचं आहे म्हणून लग्नाचा खटाटोप आहे. लग्न करून जर वेगवेगळंच राहायचं असेल तर लग्न करण्याला काय अर्थ? लग्नाचा अर्थच असा आहे की एकत्रित जीवन जगायचं आहे. त्याच पद्धतीनं भक्ती प्रकारांचा अर्थच हा आहे की उन्मनी अवस्था प्राप्त करून घ्यायची आहे, आत्मज्ञान प्राप्त करायचं आहे. आणि हे निवेदन सर्व भक्ती प्रकारांमध्ये अशा पद्धतीनं लपून आहे. लपून म्हणण्यापेक्षा सूक्ष्म रूपानं तिथे आहेच आहे, पण ते सर्वश्रेष्ठ आहे कारण ते अंतिम ध्येय आहे. म्हणून समर्थ म्हणतात की इथे जो ज्ञानी आहे त्याला खरं समाधान प्राप्त होतं. नवमे भक्तीचे लक्षण निरोपिले. लक्षण सांगून झालं तरी समर्थ थांबत नाहीत. आत्मनिवेदनाचं महात्म्य ते सांगतात. पंचभूतांमध्ये आकाश, सकळ देवांमध्ये जगदीश, नवविधा भक्तींमध्ये विशेष भक्ती नवमी. म्हणजे नववी भक्ती श्रेष्ठ आहे असा याचा अर्थ नाही बरं का. आकाशाची उपमा अशासाठी दिलेली आहे की आकाश व्यापून आहे, व्यापकत्वानं आहे, सगळ्यांमध्ये ते आहे. म्हणून अमुक भक्ती श्रेष्ठ आहे असा उल्लेख प्रत्येक भक्तीच्या बाबतीतच समर्थांनी काढलेला आहे. याचाच अर्थ असा की ती ती भक्ती त्या त्या ठिकाणी श्रेष्ठच आहे. एकरूपत्वानं सर्व भक्ती प्रकार एकच आहेत. पण पंचमहाभूतांमध्ये आकाश ज्याप्रमाणे श्रेष्ठ आहे त्याप्रमाणे नवविधा भक्तींमध्ये आत्मनिवेदन श्रेष्ठ आहे असं समर्थ म्हणतायत. म्हणजे हा भक्ती प्रकार श्रेष्ठ आहे असं न सांगता आत्मनिवेदनाला नवविधा भक्तीत महत्त्व आहे हे त्यांना सांगायचं आहे, जो विषय मगाशीच आपण पाहिला.
की ते ध्येय आहे म्हणून श्रवण आहे, ते ध्येय आहे म्हणून कीर्तन, नामस्मरण, अर्चन, वंदन, दास्य, सख्य सगळं काही आहे. म्हणजे सर्व भक्ती प्रकारांमध्ये आत्मस्वरूपाकार होणं ही सहज होणारी गोष्ट आहे. आकाशाचीच उपमा समर्थ इथे का वापरतात तेही थोडं पाहूया आपण. आकाश पंचमहाभूतांमध्ये श्रेष्ठ आहे असं कशासाठी म्हटलं आहे? कारण आकाश म्हणजे व्यापून टाकणं आहे किंवा सामावून घेणं आहे आणि हे प्रत्येक भूतांमध्ये आहेच आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पाच महाभूते झाली. पण समर्थांनीच पंचीकरणामध्ये विशेषत्वानं सांगितलं आहे की प्रत्येक महाभूतामध्ये पुन्हा महाभूते आहेतच. म्हणजे पृथ्वीमध्ये सुद्धा पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आहे. आपामध्ये सुद्धा पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आहे. तसंच आकाशामध्ये सुद्धा पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आहे. आता या तत्वांचा अभ्यास करताना लक्षात येईल की यातील आकाश हे एकमेव तत्व असं आहे जे सूक्ष्मतम आहे. म्हणजे सर्व भूतांचा निरास जरी झाला तरी एकमेव महाभूत शिल्लक राहील आणि ते आकाश आहे. मग आकाशाचा निरास नाही की काय? आकाश महाभूताचाही निरास आहे आणि तो आत्मतत्वामध्ये आहे, आत्म्यामध्ये, परब्रह्मामध्ये आहे. म्हणजे परब्रह्म सोडल्यास तत्वांमध्ये श्रेष्ठ राहतं ते आकाश. तसंच आत्मा सोडल्यास भक्तींमध्ये श्रेष्ठ राहते ती आत्मनिवेदन भक्ती आहे. याचा अर्थ ही अवस्था अंतिम आहे, इथे ब्राह्मी स्थिती लपलेली आहे. म्हणजे ज्या स्थितीला कुठल्याही परिस्थितीत चळण नाही अशी स्थिती लपली आहे. लपली आहे अशासाठी कारण जोपर्यंत त्या अवस्थेमध्ये पूर्णपणे प्रवेश होत नाही तोपर्यंत सायुज्य मुक्ती प्राप्त होत नाही. असं पहा, परमार्थ साधनेची सगळी खटपट कशासाठी आहे? सायुज्यतेसाठीच आहे, आत्मज्ञानासाठीच आहे, मोक्षासाठीच आहे. तो उपाय केवळ आणि केवळ सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये आहे. आज आपल्याला आपल्या देहाची जाणीव आहे, काळ वेळ या सगळ्याची जाणीव आहे, आपल्यापाशी आपलं मन आहे, आपली बुद्धी आहे. पण हे सगळं काही वापरत असताना कशाच्या अधिष्ठानावर हे कार्य करत आहे त्या बाबतीत आपण अनभिज्ञ आहोत. आणि हे समर्थांना किंवा संतांना नको आहे. समर्थ किंवा संत सांगतायत की जो करता आहे त्याला तुम्ही ओळखा आणि ते नरजन्मामध्येच करता येतं, तर त्यासाठी भक्तिप्रकार अवलंबा.
श्रवण करा. श्रवण करून गोष्टी समजतील, समजल्या तर त्या करता येतील. श्रवणामुळेच बुद्धीचा निश्चय होईल, श्रवणामुळेच आपल्या साधनेमध्ये दृढता येईल आणि ती टिकेलही. प्रत्येक भक्ती प्रकार तुम्ही पाहिले तर लक्षात येईल की तिथे साधनेचे प्रयत्नही आहेत आणि अवस्थांचं वर्णनही आहे, लक्षणही आहे. असं एकत्रितपणे साधकाला पुढे पुढे जात राहायचं आहे. समर्थ म्हणतात, नवमी भक्ती आत्मनिवेदन, न होता न चुके जन्ममरण, हे वचन सत्य प्रमाण अन्यथा नव्हे. जर आत्मनिवेदन घडलं नाही तर जन्ममरण चुकणार नाही. याचा अर्थ सायुज्यतेच्या अलीकडील कोणतीही गोष्ट प्राप्त झाली तरी जन्ममरण चुकणार नाही. जोपर्यंत सायुज्यता नाही तोपर्यंत मोक्ष नाही. इथपर्यंत पोहोचणं म्हणजे जोपर्यंत आपण आत्मस्वरूपाकार होत नाही तोपर्यंत साधनामध्येच रत असणं अत्यंत आवश्यक आहे. वासनेचा क्षय हा जवळजवळ पूर्ण मीपणाचा क्षय आहे. किंबहुना मीपणा आणि वासना या एकमेकांच्या इतक्या जवळ आहेत की माझा मी गेला पण वासना शिल्लक आहे, किंवा वासना गेली पण मी अजून शिल्लक आहे, असं संभवत नाही. एकत्रितपणेच या सगळ्याचा नाश होतो आणि आत्मस्वरूप प्रगट होतं. समर्थ म्हणतायत, हे अक्षरशः सत्य आहे की जोपर्यंत आत्मनिवेदन नाही तोपर्यंत वासना क्षय होऊन जन्ममरणाची परंपरा खंडित होणार नाही. आणि हेच ध्येय आहे ज्याची स्पष्टोक्ती समर्थांनी आता केली. ऐसी हे नवविधा भक्ती केल्या पाविजे सायोज्य मुक्ती, सायोज्य मुक्ती सकल्पांती चळण नाही. तीही मुक्तीस आहे चळण, सायोज्य मुक्ती अचळ जाण, त्रैलोक्यास होता निर्वाण, सायोज्य मुक्ती चळेना. सायुज्य मुक्ती ही कल्पांती न चळणारी आहे. मग इतर मुक्तींना चळण आहे म्हणजे काय? कारण त्या मुक्तींमध्ये मी शिल्लक आहे म्हणून तिथे चळण आहे. मन पूर्णपणे लयाला गेलेलं नाही म्हणून तिथे चळण आहे. थोडा जरी चिखल असेल तरी पाय घसरण्याचा संभव आहे. घसरेल की नाही सांगता येत नाही, पण घसरण्याचा संभव निश्चित आहे. पूर्ण कोरडा खडखडीत रस्ता असेल तर पाय घसरणार नाही. पाय घसरण्यासाठी जी गोष्ट आवश्यक आहे ती गोष्टच तिथे नाही ना. तसं आपल्या मनाच्या बाबतीत आहे. मन ही अशी गोष्ट आहे जी आपल्या सत्वगुणाच्या आणि रजोगुणाच्या सांध्यावरती आहे. ती जोपर्यंत आहे तोपर्यंत अधःपतनाचा धोका आहेच आहे. मन पूर्ण मेल्याशिवाय सायुज्य मुक्ती नाही आणि सायुज्य मुक्ती अशी मनापलीकडची असल्यामुळे त्या मुक्तीला चळण नाही.
एकापेक्षा एक अलौकिक अनुभव साधकांना येतात, पण ते सायुज्य मुक्तीचे नसतात. देहाने होऊन गेलेले ऋषी मुनी संत महात्मे येऊन भेटतात, मार्गदर्शन करतात आणि ते मार्गदर्शन करतायत म्हटल्यानंतर हा साधकही लोकांना मार्गदर्शन करायला लागतो. अमुक अमुक महाराज बोलतात म्हणून सांगायला लागतो. हे काही सायुज्य मुक्तीचं लक्षण नाही, मनावर असल्याचंच लक्षण आहे. सलोकता, समीपता, स्वरूपता आणि मग सायुज्यता आहे. प्रत्येक मुक्तीमध्ये वेगवेगळ्या अनुभूतींचा प्रकर्ष आहे, पण अनुभव घेणाराच अनुभवाशी जेव्हा तदाकार होऊन जातो तेव्हा सायुज्यता घडून येते. मी आहे म्हणून कळतं की मी जागा आहे, मी आहे म्हणून कळतं की मी झोपलो होतो, मी आहे म्हणून हे लक्षात राहतं की मला स्वप्न काय पडलं होतं आणि ते स्वप्न होतं की खोटं होतं. सर्व काही स्मृती आणि जाणीवा आपल्या मीशी संबंधित आहेत आणि हा धागा मनानं जोडला गेलेला आहे. तिथे बुद्धी पण कार्य करते आणि निर्णय किंवा भ्रम उत्पन्न करते. प्रत्येक गोष्ट एकमेकांमध्ये अशी गुंतलेली असल्यामुळे जोपर्यंत मुळावरती घाव घातला जाणार नाही तोपर्यंत भला मोठा वृक्ष उन्मळून पडणार नाही. काही फांद्या तोडणं म्हणजे सलोकता समीपता आहे, झाडाचा बुंधा तोडणं म्हणजे स्वरूपता आहे, तर मूळच उपटून काढणं म्हणजे सायुज्यता आहे. पुन्हा आता त्या झाडाचा अवशेष नाही. हे जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत साधक सायुज्यतेपर्यंत पोहोचलेला नाही असाच अर्थ निघतो. तुम्हाला अनुभव काय आहे असं कोणी विचारल्यानंतर लोक अनेक प्रकारचे अनुभव सांगतात. याचा अर्थच असा की अनुभव अनुभव रूपाने आत स्मृतीमध्ये राहिला. कुणाच्या स्मृतीमध्ये राहिला? तो ज्याच्या स्मृतीमध्ये राहिला तोच स्वतःला अज्ञानानं देह समजत आहे. म्हणजे भ्रमाचा पडदा तिथे आहेच आहे. सायुज्यता घडून येते म्हणजे हा पडदाच फाटून जातो. तिथे मी म्हणून वेगळा कुणी राहतच नाही. आठवा, आपण कैचा आपण कैचा या पद्धतीच्या समर्थांनी ओव्या सांगितल्या पहा. ती अवस्थाच अशी आहे की तिथे देहानं स्वतःची ओळख राहत नाही. आरशे महालात उभे राहिल्यानंतर जसं सर्वत्र आपणच स्वतःला दिसतो तसं त्या साधकाचं होऊन जातं. सर्वत्र जर मीच दाटून आहे तर कुठला अनुभव आणि कुणाला अनुभव, आणि अनुभव सांगणारा तरी कोण आणि ज्याला सांगायचा तो तरी कोण? त्यामुळे ही पूर्ण अवस्था शब्दांच्या पलीकडे आहे, अनुर्वाच्य आहे.
मी ब्रह्म झालो असं तिथे संभवत नाही, कारण मी तिथे राहत नाही. मला अनुभव आला असं तिथे संभवत नाही, कारण मी तिथे राहत नाही. आणि जिथे मी राहतो तिथे या तीन मुक्ती आहेत, सलोकता, समीपता आणि स्वरूपता. आणि ज्या अर्थी मी राहिलेला आहे त्या अर्थी चळण तिथे संभवतं. सलोकता मुक्ती प्राप्त झाल्यानंतरही सद्गुरूंना, सद्गुरुपदिष्ट साधनेला साधकानं दृढ धरलं तर समीपता मुक्ती प्राप्त होईलही. ती प्राप्त झाल्यानंतरही त्यांनी जर दृढता सोडली नाही तर स्वरूपता प्राप्त होईल. स्वरूपतेनंतरही त्यांनी जर ती दृढ धरली तर मात्र तो सायुज्यतेकडे जाईल. पण साधकाची बुद्धी भ्रम उत्पन्न करते. एक गणित सोडवता आलं की आपली छाती वरती येते आणि गणित मला कळायला लागलं असं वाटायला लागतं. अध्यात्मात काय होत असेल कल्पना करून पाहावी. देहापलीकडील चार अनुभव जरी आले तरी आपण दुसऱ्यांपेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजू लागतो आणि इथेच साधकाचा घात होतो. सलोकता तर मुक्ती लांबच राहिली, सलोकतेच्या अलीकडे येणाऱ्या सुद्धा अनुभवांनी मनुष्य गर्वानं फुगून जातो आणि मग अधपतन होत जातं. समीपता, स्वरूपता या तर उच्च कोटीच्या मुक्ती आहेत. या प्राप्त झाल्यानंतर साधक तिथे अडकून राहिला नाही तर नवलच आहे. पुष्कळ साधक अडकून राहतात, म्हणूनच समर्थांना हे सांगावं लागलं की या मुक्तींना चळण आहे, नाश आहे. अवघिया चत्वार मुक्ती वेदशास्त्रे बोलती, तयांमध्ये तीन नासती, चौथी ते अविनाश म्हणजेच सायुज्यता. पहिली मुक्ती ते स्वलोकता, दुसरी ते समीपता, तिसरी ते स्वरूपता, चौथी सायुज्य मुक्ती. ऐसिया चत्वार मुक्ती भगवत भजने प्राणी पावती, हेची निरूपण प्रांजळ श्रोती, सावध पुढे परिसावे. पुढच्या समासाचा उल्लेख करून समर्थांनी हा समास संपवला की या मुक्तींबद्दल पुढे आता सांगण्यात आलेला आहे. आत्मनिवेदन भक्ती सायुज्यतेकडे नेते हे समर्थांनी विधान केलं आणि मग मुक्तीचतुष्टयाकडे ते वळले. सगळा परमार्थाचा खटाटोप सायुज्यतेसाठीच आहे, आत्मज्ञानासाठीच आहे. पण आत्ताच आपण पाहिलं की कशा तीन मुक्ती फसव्या आहेत, आपल्याला खाली येण्याचा तिथे संभव आहे. त्यामुळे इथे आणखी एक गोष्ट स्पष्ट होते की नवविधा भक्तींपैकी प्रत्येक भक्तीचा अभ्यास साधकानं कायम करत राहिला पाहिजे. यातली कोणतीच भक्ती अशी नाही जी दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठ आहे, कोणतीच भक्ती अशी नाही की जी दुसऱ्यापेक्षा कनिष्ठ आहे, कोणतीच भक्ती अशी नाही की जिचा अभ्यास आता सोडून द्यावा. श्रवणापासून सख्य भक्तीपर्यंत आत्मनिवेदनाचं भान राखून सर्व भक्ती करायच्या आहेत, तर भक्ती आपली नऊही प्रकारांनी परिपूर्ण होईल.
आपण उदाहरणे काढून पाहूया. कुठल्याही मोठ्या साधकांची किंवा संतांची, सत्पुरुषांची उदाहरणे पाहिली तर त्यांच्या जीवनामध्ये श्रवण दिसेल, कीर्तन दिसेल, नामस्मरणही दिसेल, अर्चन वंदनही दिसेल, दास्यत्व तर सख्यत्व आंगोपांगामध्ये भरलेलं दिसेल. gondavalekar maharaj असं कधी म्हणाले नाहीत की मी पूर्ण आहे, आता रामाच्या पूजेची काय गरज, मी पूर्ण आहे, आता नामस्मरणाला बसायची काय गरज. जो अखंड साधनेमध्ये असतो तोच संत असतो. त्यामुळे साधना ही गोष्ट काही इयत्तांसारखी नाही. शाळेत असताना इतिहास भूगोल शिकला आणि नंतर इंजिनिअरिंगचं काम करत असताना इतिहास विसरून गेला, असं परमार्थात असत नाही. श्रवण हे कायमस्वरूपी असलं पाहिजे. नामस्मरण, कीर्तन हे कायमस्वरूपी असलं पाहिजे. कोणताही भक्तिप्रकार हा सोडण्यासाठी नाही, आत मुरवण्यासाठी आहे आणि त्या अभ्यासात राहण्यासाठी आहे. अशा या नवविधा भक्ती आहेत. आता या मुक्ती काय, त्यांचं महत्त्व काय आणि त्यांचा विस्तार काय, या अर्थानं समर्थांनी पुढे निरूपण केलंच आहे. पुढचा 10वा समास आहे मुक्ती चतुष्टयाचा. आपण आता उजळणीमध्ये तो सर्व भाग यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.